हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mischief. Mischiefचा मराठीत अर्थ खोडी, त्रासदायक चेष्टा, अयोग्य वर्तन, इजा, दुखापत, नैतिक अपाय, खोडकर मुलगा किंवा खट्याळपणा होत आहे. Mischiefला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What mischief are you up to? दुसरा वाक्य आहे, The children in class 9 are always getting into mischief. तिसरा वाक्य आहे, His eyes were full of mischief. चौथा वाक्य आहे, Where have you hidden my book, you little mischief? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.